Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता: सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री काळभैरवनाथ मंदिर परिंचे या ठिकाणी पाणी फाउंडेशन, कृषी खाते व श्री शिवशंभो शेतकरी गट तसेच कृषी सखी महिला शेतकरी गट परिंचे यांच्या संयुक्त विद्यमाने कांदा व्यवस्थापन व आधुनिक तंत्रज्ञान या विषयावर कार्यशाळा आयोजित केली होती. या शेतकरी संवाद परिषदेकरता पाणी फाउंडेशनचे सीईओ श्री सत्यजित भटकळ तसेच वरिष्ठ शास्त्रज्ञ कांदा व लसूण संशोधन संचालनालय पुणे येथील डॉक्टर राजीव काळे, तालुका कृषी अधिकारी श्री सुरेश जाधव, न्यूझीलंड येथील व्यावसायिक श्री संजय जोशी, पाणी फाउंडेशनचे डॉक्टर अविनाश पोळ व श्री सुखदेव भोसले यांचे मार्गदर्शन याप्रसंगी लाभले. याप्रसंगी अनेक शेतकऱ्यांनी कांदा संदर्भातले त्यांच्या मनातले अनेक प्रश्न विचारले. या कार्यक्रमासाठी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.